नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला अत्यंत अपडेट समजू, चला सुरू करूया. राज्य कर्मचाऱ्यांच्या बदली प्रक्रिया 2024 संदर्भात राज्य शासनाच्या ग्राम विकास विभागाकडून दिनांक 17 मे 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरचे परिपत्रक हे कक्ष अधिकारी ग्रामविकास मार्फत राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व यांच्या प्रती सादर करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारे जिल्हा परिषद अंतर्गत करावयाच्या भरतीपूर्वी बदली प्रक्रिया राबवण्याबाबत आदेशित करण्यात आलेले आहे. शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 21 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार, त्याचबरोबर शासनाची समक्रमांकित दिनांक 11/3/2024चे पत्र, त्याचबरोबर आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांची दिनांक 19/4/2024 रोजीचे पत्राच्या आधारे तत्काळ कार्यवाही करण्याचे निर्देश सदर परिपत्रकानुसार देण्यात आलेले आहे. सदर प्रकरणी संदर्भातील करण्यात आलेले शासन निर्णयामध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारावर जिल्हा परिषदा अंतर्गत करावयाची पदभरती संदर्भात रिक्त पदे निश्चित करण्याबाबत नियुक्त शिक्षकांच्या बदलीबाबत सुधारित अटी लागू करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.